Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया आळूची वडी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, हे आळूची पानं आणलेले आहेत, ते स्वच्छ धुवून असे हे जे देठ असतो ते पूर्ण काढून याला अशा प्रकारे ठेवलेले आहेत. तर आता आपण याला लावण्यासाठी पीठ तयार करूया. ते बेसन घेतले एक वाटी आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले आणि हा मसाला वाटलेला आहे, थोडंसं एक खोबऱ्याचा तुकडा, लसूण, अद्रक आणि 4-5 मिरच्या, ते असं वाटून घेतलेलं आहे आपण, ते घालूया याच्यामध्ये. कोकम आहे तो भिजण्यासाठी ठेवला होता, त्याचं पाणी घालूया आपण. हा गावचा कोकम आहे म्हणून त्याला कलर नाही, पण खूप छान आहे. असं सगळ्याचं पिळून पाणी काढायचं, म्हणजे घशामध्ये खवखवत नाही आळूची वडी. थोडासा गूळ घालूया आपण. आता थोडे आपण पावडर मसाले घालूया, हळद घालूया, अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा लाल तिखट घालूया, धने पावडर घालूया थोडीशी, अर्धा चमचा तीळ घालूया 1 चमचा, थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. आता हे सगळं बॅटर बनवून घेऊया. असे हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं सर्व, थोडं थोडं पाणी घालायचं, मस्त असं याचं बॅटर तयार करून घेऊया. आता या आळूच्या पानाला लावूया. आता हे पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी, त्याचे पलटे करायचे. असं थोडंसं पीठ घेऊन असं थोडं थोडं लावायचं, जास्त लावायचं नाही, नाहीतर वडी कुरकुरीत होत नाही. पान खूपच मोठं आहे. त्याच्यावरती एक दुसरं ठेवायचं पान. त्याला पण अशाच प्रकारे लावायचं सगळं बॅटर. ते पण असं लावून घेऊया आपण. पाणी लावायचे म्हणजे भरपूर लेअर येतात आळूवडीला. आता याचा रोल करायचा.
आता याला कट करूया कारण हे चाळणीमध्ये बसत नाही. आता गॅस चालू केलं आहे, त्याच्यावर पाणी ठेवले का कढईमध्ये चाळण ठेवले, त्याच्यावरती आता हे आपण असं वाफवायला ठेवूया. आता अजून एक आपण रोल करूया. पानं घेतानाच आपण मीडियम आकाराचे घ्यायचे. हे मला खूपच मोठे भेटलेले आहेत. आता आपण तो एक प्रकारचा रोल केला आळूवडीचा, आता हा एक वेगळ्या प्रकारचा करूया. असं इकडून फोल्ड करायचं आणि जे पान आहे हे पुढून पण असं फोल्ड करायचं आणि असं रोल करायचं. असं रोल करत यायचं. अशा प्रकारे हा एक रोल झालेला आहे. आता दोन प्रकारचे मी रोल दाखवलेले आहेत, तर तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही करू शकता. आता हे पण कट करायचं. आता हे पण आपण इथे वाफवायला ठेवूया. आता गॅस फास्ट करायचा आणि एक 10 मिनिटेला वाफवून घ्यायचा. त्याच्यावर एक झाकण ठेवूया आणि एक 10 मिनिटेला वाफ येऊन द्यायची. आता आपण गॅस बंद करूया आणि आळूवड्या उकडलेत का बघूया. असं एक चाकू घ्यायचा आणि त्याच्यामध्ये असं घालून बघायचं. उकडलेले आहेत. आता आपण हे थंड झाल्यावर कट करूया आणि तळून घेऊया. आता आपण गॅस चालू केला आहे, त्याचे एक पॅन ठेवले, त्यात तेल ओतूया.
एवढं दाखवणार. अशा प्रकारे आळूवडी कट करून घेतली. आता आपण तळूया. आता तेल तापलेलं आहे, आपण एक एक आळूवडी तळून घेऊया. एका साईडने फ्राय झालेत आळूवड्या, आता दुसऱ्या साईडून आपण फ्राय करूया. आळूवड्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत, आपण एका डिशमध्ये काढूया. अशा प्रकारे आपण सर्व आळूवड्या तळून घेऊया. हे पहा, तयार आहे आळूवडी. तुम्ही सुद्धा अशी घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.